नमस्कार, आज आपण 30 छातीच्या मापाचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. बऱ्याच वेळेस कटोरीचं कटिंग करताना आपला कटोरीचा आकार गोलाकार येत नाही, कटोरी चपटी होते, कटोरीला टोक येतात किंवा अशा भरपूर साऱ्या ताईंना अडचणी येतात. त्या अडचणी येऊ नये यासाठी काय छोटेसे बदल करावे हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपण इथे 30 छातीच्या मापाचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत. मी इथे घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग, दोन्ही भाग आपण इथे सोबत काढणार आहोत. ज्यावेळेस आपल्याला पॅटर्न बनवायचं, सुरुवातीला इकडनं 1.5 इंच अंतर आपण आधी सोडून देणार आहोत आणि मग बाकीचं पॅटर्न काढणार आहोत. कोणतंही पॅटर्न कटोरी ब्लाऊजचं बनवत असताना सुरुवातीला इकडनं 1.5 इंच आधी अंतर सोडून द्यायचं आहे, मग आपल्याला पॅटर्न बनवायचा आहे. आता कटोरी ब्लाऊज कटिंगच्या खूप साऱ्या पद्धती आहेत, आपण सगळ्या प्रकारचे कटोरीचे कटिंग शिकणार आहोत. आता हे अंतर सोडून दिलं, मग ह्या सोडलेल्या अंतरावर आपल्याला घ्यायचं आहे ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. आता ब्लाऊजची उंची 14 इंच आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच, हे इथे 15 इंचावर मार्किंग केलं. त्यानंतर आता इथे घ्यायचं आहे आपल्याला शोल्डरचं माप. तुम्हाला कॅल्क्युलेशन कुठेही घ्यायचं नाहीये आणि ब्लाऊजवरून पण तुम्हाला शोल्डरचं माप मोजायचं नाहीये, सगळी मापं आपल्याला चार्टनुसार घ्यायची आहेत. आता 30 छातीसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे 4.75 इंच. हे 4.75 इंचावर मार्किंग केलं, हे अंतर जोडून घेतलं. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे इथे मुंढ्याचं माप. प्रत्येक छातीनुसार सांगितलं तसं माप बदलत असतात. आता 30 छातीसाठी आपल्याला इथे मुंढा घ्यायचा आहे 5 इंच. हे 5 इंचावर मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. मग त्यानंतर आपल्याला इथे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन हे अंतर घ्यायचं आहे. आता छातीचा चौथा भाग येणार आहे 7.5 इंच. हे 7.5 इंचावर आधी आपण मार्किंग करूया आणि त्यापुढे आपल्याला इथे 2 इंच मार्किंग करायचं आहे, हे शिलाई मार्जिनसाठी. आता जर तुमच्याकडे कपडा कमी असेल तर तुम्ही शिलाई मार्जिन 1.5 इंच घेतलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर आता इथे कमर घेराचं अंतर सरळ न घेता कसं घ्यायचं ते देखील सांगते. आता कमर घेर समजा 28 इंच आहे तर इथे 7 इंच अंतर घ्यायचं, छातीचा चौथा भाग, सॉरी कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. 28चा चौथा भागाला 7 इंच आणि त्यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं आणि हे अंतर इकडे पट्टीने जोडून घेणार आहोत. साधारण वरच्या आणि खालच्या अंतरात अर्धा ते 1 इंचाचा इथे फरक पडत असतो. मग आता द्यायचे मुंढ्यांचे आकार. मुंढ्यांचे आकार आता आपल्याला इथे दोन्ही द्यायचे आहेत, कारण मागचा भाग पुढचा भाग आपण दोन्ही इथे आकार काढणार आहोत. मग 1.5 इंचावर मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा, हा पॉइंट मॅच करत आपल्याला वरती शोल्डरला हात जोडून घ्यायचा. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. मग हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपल्याला मध्य करायचं आहे. मध्य म्हणजे सेम टेप दुमटून घ्या, त्या अंतरापर्यंत तुम्हाला मध्य मिळतो आणि हा असे पॉइंट जोडत आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे.
हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे गळाखोलीचं माप. 30 छातीसाठी इथे गळाखोली आपण घेणार आहोत 2 इंच. हे 2 इंचावर मार्किंग केलं. त्यानंतर गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, 5.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं 6 इंच. आता खालच्या बाजूला जर पसरट गळा हवा असेल तर इथेच तुम्ही अंतर वाढवून घ्या, किंवा ज्यावेळेस तुम्ही कटोरीचं आणि साईड पीसचं शिवण केलं मग गळ्याला पायपिंग करायची वेळ ज्यावेळेस त्यावेळेस गळ्याला एक फिनिशिंगचा आकार द्या, त्यानंतर पायपिंग करायची आहे. इथे कोपऱ्यात आपण गळ्याला आकार देऊन घेतला. आता ह्या पॅटर्नमध्ये फक्त कटोरी आणि साईड पीस मागचा भाग हे 3 पार्ट्स निघतात, योगपट्टी निघत नाही. योगपट्टी कशी काढायची ती आपण सेपरेट नंतर शिकूया. त्यानंतर इथे खालच्या बाजूला योगपट्टीसाठी इथे 2 इंचावर मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूला 2 इंचावर मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. ही कटोरी कपड्यावर कुठेही वाढवायची नाहीये, फक्त कपड्यावर कटिंग ठेवताना क्रॉसमध्ये म्हणजे तिरकसमध्ये ठेवायचं आहे. खालून पुन्हा मी 2 इंचावर मार्किंग केलं, योगपट्टीच्या मार्किंग पासून वरती 2 इंचावर मार्किंग केलं आणि हे अंतर गळ्यापासून जोडून घेतलं. मग हा जो पॉइंट आहे ह्या पॉइंट पासून योगपट्टीच्या रेषेवर आपल्याला घ्यायचा आहे कटोरी राऊंड. आता आपल्याला 30 छातीसाठी कटोरी राऊंड घ्यायचा आहे 7 इंच. हे 7 इंचावर टेप धरला, ह्या ठिकाणी इथे मार्किंग केलं, हे अंतर जोडून घ्यायचं. ही पेपर पॅटर्नची अगदी सोपी पद्धत आहे. ह्या अंतराचं आपल्याला मध्य करायचं आहे आणि मध्यापासून खाली 2 इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. हे मार्किंग कटोरीच्या दोन्ही बाजूला जोडून घ्यायचं. मग आपल्याला हा कटोरीचा गोलाकार द्यायचा. आता कटोरीचा गोलाकार देण्यासाठी ह्या पॉइंट पासून आपल्याला आतल्या बाजूला इथे 2 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि मग आपल्याला कटोरीचा गोलाकार द्यायचा आहे. आता कटोरीचा गोलाकार देत असताना बऱ्याच ताईंची काय चूक होते, त्यांचा हात असा सरळ घेतात, त्याच्यामुळे कटोरा आपल्याला पसरट दिसतो, तर तसा दिसू नये त्यासाठी आपला हात घेताना आपला हात असा साईड पीस कडनं वळत ह्या पॉइंटला मॅच करत आणि मग वरती जोडला गेला पाहिजे, म्हणजे आपला कटोरीचा आकार अगदी प्रॉपर तयार होतो. त्यानंतर आपल्याला कटोरीच्या टक्सचं शिवण कसं करायचं, आडवा टक्स आपल्याला 1.5 इंच शिवायचा आहे आणि उभ्या टक्सचं शिवण आपल्याला साधारण 2.75 इंचापर्यंत करायचं आहे. जेवढं तुमच्या ब्लाऊजची उंचीनुसार आपल्याला ह्या टक्सचं शिवण करायचं आहे. तुमच्या हे पॅटर्न बघत असताना काही अडचणी आल्या तर कमेंट करा, त्यानुसार तुमच्या अडचणीचं उत्तर दिलं जाईल किंवा पुढचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला जाईल. आता हे पॅटर्न कटिंग कसं करायचं आणि हे कपड्यावर कसं ठेवायचं हे समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.
आता इथे आपला पुढचा भाग आणि मागचा भाग दोन्ही भाग तयार झालेले आहे, पण हे जे 1.5 इंच अंतर वाढवलेलं आहे ते आपण मागच्या भागातून काढून टाकणार आहोत. त्याची आपल्याला मागच्या भागात काही गरज नाहीये. हे वाढवलेलं अंतर फक्त पुढच्या भागासाठी, फक्त कटोरीसाठी असतं, लक्षात घ्या. हे 1.5 इंचाचं इथे मार्किंग करून घेते आणि पट्टीने आखून आपण हे कापून टाकणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही गळे ब्लाऊजला बनवू शकता. सुरुवातीला नवीन शिकणाऱ्या ताई असेल तर त्यांनी गोलच गळे बनवावे, म्हणजे त्यांना ब्लाऊजचं शिवण आधी कळालं की कोणते भाग कसे जोडायचे, मग गळ्यांचा डिझाईन शिका, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज शिवणं सोपं जाईल. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे गळाखोलीचं माप. गळाखोली आपण घेतली होती 2 इंच, हे 2 इंचावर मार्किंग केलं. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. 9 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं. आता खालच्या बाजूला पसरट हवा असल्यामुळे इथे मी 3.25 इंचाचं मार्किंग केलेलं आहे. हे अंतर तिरकस वरती जोडून घेणार आणि इथेच कोपऱ्यात गळ्याला आकार देऊन घेतला. आता हा मागचा टक शिवण्यासाठी आपल्याला ह्या शोल्डरचा मध्य करून पॉईंट घेतला तरी चालेल, किंवा तुम्ही आडवा इथे 3.5 इंचावर मार्किंग करा आणि उभा टक्स आपल्याला गळ्यापेक्षा 0.25 इंचाने कमी शिवायचा आहे. मग आपण इथे 4.5 इंचाचा उभा टक्स शिवणार आहोत आणि या टक्सचं पूर्ण शिवण 1 इंच करायचं आहे, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. बघत असताना तुम्हाला काही अडचणी वाटल्या, काही प्रश्न आले, काही शंका आल्या तर विचारा. आपल्या पॅटर्नमध्ये कॅल्क्युलेशन कुठेही नाहीये, त्यामुळे ताईंना ब्लाऊज कटिंग करणं फार सोपं जातं. तुम्हाला कटिंग एकदा प्रॉपर जमलं तर शिवण अगदी सोपं आहे. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया आणि मग योगपट्टीचं कटिंग कसं करायचं ते बघूया. मुंढ्याचा आकार आधी कापून घेऊया. त्यानंतर हे खालचं कटोरीचं जे मार्किंग केलेलं आहे ते कटिंग करून घेऊया. ही योगपट्टी तर काही कामाची नाहीये, आपण योगपट्टी सेपरेट पेपरवर काढूया. कटोरीचा आकार व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण गळ्याचा आकार कापूया. हे झालं आपलं कटोरीचं कटिंग तयार. आता याला योगपट्टी कशी कटिंग करायची हे बघूया. आता या पेपरवर आपण योगपट्टीचं कटिंग करणार आहोत. योगपट्टीचं कटिंग करण्यासाठी काय करायचं, इकडच्या बाजूला 3 इंचाचं मार्किंग करायचं, इकडच्या बाजूला 3 इंचाचं मार्किंग करायचं. हे अंतर आधी पट्टीने जोडून घ्यायचं. आता तुम्ही म्हणाले आडवं अंतर किती घेतलं, हे अंतर घ्यायचं आहे कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 28 कमर घेर होता, हे 7 इंच आलं, 2 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, म्हणजे हे आडवं माप आपण घेतलेलं आहे 9 इंच. त्यानंतर एका बाजूकडनं 1 इंच वरती पुन्हा मार्किंग करायचं आहे.
आणि तो 1 इंचाच्या मार्किंग पासून आपल्याला हा योगपट्टीचा आकार द्यायचा आहे. योगपट्टीचा आकार देताना अलगद इथून असा गोल घेतल्यानंतर पाव इंच ह्या रेषेच्या खालून हात जात आपला असा हात पुढे गेला पाहिजे. म्हणजे हे झालं योगपट्टीचं मार्किंग. आता याचं कटिंग, हे योगपट्टीचं कटिंग तुम्ही डायरेक्ट कपड्यावर केलं तरी देखील चालेल, पेपरवर न करता डायरेक्ट कपड्यावर तुम्ही कटिंग करू शकता. हे अशा पद्धतीने आपली ही योगपट्टी तयार झाली. आता ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊजला ही योगपट्टी लावायची तर लक्षात घ्या, हा जो मोठा भाग असतो तो काच बटन पट्टीच्या बाजूला आला पाहिजे आणि हा छोटा भाग जो आहे तो फिटिंगच्या बाजूला आला पाहिजे. म्हणजे ह्या पॉइंटला, कारण हा 1.5 इंच जो आहे तो आपल्या टक्समध्ये शिवला जाईल. म्हणजे आपली कटोरीचं जे आहे योगपट्टीचं जॉईंट ह्या पॉइंटपासून इथपर्यंत ह्या अशा पद्धतीने येणार आहे. हे झालं आपलं पॅटर्न तयार 30 छातीच्या मापाचं. मग याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांची व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे. तुम्हाला अजून नवीन प्रकारची कुठली बाही शिकायची असेल तर कमेंट करा, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. धन्यवाद.